नमस्कार. आर्णी तालुक्यातील दिव्यांग, गोरगरीब, निराधार बांधवाच्या अनेक वर्षापासून समस्या प्रलंबित होत्या. त्यासाठी आमच्या गुरुदेव युवा संघाकडून आढावा घेण्यात आला होता त्याचा. त्यासाठी आम्ही संपूर्ण दिव्यांग बांधव, निराधार बांधवांनी एकत्र करून आमदार यांच्या घरावर मोर्चा करण्याचे आम्ही नियोजन केले होते. काल रोजी राजू तोडसाम साहेब, विद्यमान आमदार यांच्याशी आम्ही विश्राम भवन इथे भेट झाली आहे. त्यांना निवेदन दिले, आमचं डेलिगेशन घेऊन गेलो होतो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे का जे संबंधित व आमच्या ज्या समस्या आहे गोरगरीब लोकांच्या, ते लगेचच दहा दिवसाच्या आत त्याची मीटिंग लावणार आहे. आणि त्या त्यासाठी आम्हाला सर्वांना लाभार्थ्यांना बोलवलं आहे. त्यांनी जे गरज जे लाभार्थी आहे त्यांचे जे हक्काच्या मागण्या आहे त्यासाठी संबंधित विभागाचे न नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी, तहसीलदार व मुख्य मुख्यमंत्री वैशिरूचे समाज कल्याणचे अधिकारी यांना संपूर्ण अधिकाऱ्यांना बोलवण्याचे आम्हाला त्यांनी आश्वासन दिले आहे. आणि जे आम्ही काय मागत आहोत या शासनाले आणि आमदार साहेबांना, जो आम्हाला शंभर रुपये नगर परिषदेकडून जो दिव्यांगाला निराधार मिळते तो आमच्यासाठी पुरेसा नाही आहे. अतिक्रम लोकांच्या दिव्यांगांना घर नाही आहे तिथे, दिव्यांगांना बेसहारांना अद्याप त्या त्यांच्याजवळ जागा उपलब्ध नाही आहे, घर उपलब्ध नाही आहे. त्यामध्ये यांचे उदरनिर्वाह कठीण झाला आहे. तर त्यामुळे कसं आहे ना, या निराधारांचा वेळोवेळी पगार झाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने श्रीमंत लोकांना आर्णी तालुक्यामध्ये अंत्योदयाचे कार्ड दिल्या जाते, ज्याला दोन्ही हातपाय नाही, डोळे नाही, त्याचे आम्ही अर्ज टाकूनही अद्यापही आम्हाला त्या योजनेचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे हे कुठे ना कुठे आमचा जो जोश होता तो आम्ही काढणारच शंभर टक्के. त्यांनी दहा दिवसाच्या आत आमच्या प्रकरणाची दखल घेतली नाही आणि आमची विशेष मीटिंग लावली नाही तर संपूर्ण आर्णी तालुक्यातले दिव्यांग बांधव, गोरगरीब, कष्टकरी घेऊन आम्ही शंभर टक्के मोर्चा काढणार, याची आमदार विद्यमान राजू तोडसाम साहेब यांनी भान ठेवण्यात यावी ही आमची मागणी आहे. त्वरित आमच्या गरिबाचे प्रश्न सुटले पाहिजे. जय गुरुदेव.